राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आदर्शशिक्षक दत्तात्रेय आभाळे यांना साने गुरुजी राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मान. अहिल्यानगर जिल्ह्यात अकलापूर गावी जन्मलेले व भगवती माता विद्यालय, नांदूर खंदरमाळ येथे शिक्षकरूपी सेवा देणारे, दत्तगुरूंच्या कृपाआशीर्वादाने कैलासवासी गेनभाऊ आभाळे यांच्यातील माणुसकीचा वारसा लाभलेले व कैलासवासी पांडुरंग आभाळे यांची अधुरी स्वप्न साकार करणारा अकलापूर गावचे माजी सरपंच देवराम आभाळे यांच्या सामाजिक कर्तृत्वाचा आदर्श जपत व आईच्या कष्टाची जाणीव ठेवत शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल व स्वकाव्य निर्मितीमुळे साने गुरुजी राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या हस्ते महर्षी दयानंद कॉलेज, परेल, मुंबई येथे विविध प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दत्तात्रय पांडुरंग आभाळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. आभाळे यांना यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार, गोवा राज्य सरकार महात्मा गांधी मानव सेवा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. यापुढे पुढील पुरस्कारांची निवड राष्ट्रपती भवन, दिल्ली येथे डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. असेल मी नसेल मी, माझ्या कामातून दिसेन मी या अनुषंगाने आभाळे यांची उल्लेखनीय कामगिरी भविष्यातही चालू राहील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Mumbai, Parel.
ज्ञानेश्वरापासून तुकाराम महाराजांपर्यंत, ज्ञानदेव रचिला पाया, तुका झाला गळा. या परंपरेतील महाराष्ट्रातील शेवटचा संत म्हणजे साने गुरुजी. अवघ्या 51 वर्षाच्या आयुष्यामध्ये साने गुरुजींनी जे अलौकिक कार्य केलेलं आहे ते आपल्याला सर्वांना अचंबित करण्यासारखं आहे. साने गुरुजी हे महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये पोहोचले आहेत. साने गुरुजी म्हणजे मांगल्य, साने गुरुजी म्हणजे कृतज्ञता, साने गुरुजी म्हणजे उपेक्षितांचा अंतरंग, साने गुरुजी म्हणजे दलितांची प्रतिष्ठा, साने गुरुजी म्हणजे महिलांचा, स्त्रियांचा गौरव.
ग्रामीण भागात, पठार भागात शिक्षक सेवा देणारं व्यक्तिमत्व दत्तात्रय पांडुरंग आभाळे आपल्यासोबत आहेत. आज त्यांचा साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार देऊन सन्मान झाला. आपण एक ग्रामीण भागात, पठार भागात एक सेवा देत आहात, अनेक विद्यार्थी घडवत आहात आणि अनेक पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेले आहात. आपल्या माध्यमातून अनेक विद्यार्थी भविष्यात घडणार आहात. आजचा हा पुरस्काराच्या अनुषंगाने आपण काय प्रेरणा घेऊन जाणार आहात आणि भविष्यात आपली वाटचाल कशी असेल?
आपल्या राज्यामध्ये अनेक असणाऱ्या विविध संस्थांनी शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, अनेक असणाऱ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गुणगौरव व्यक्तींचा हा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. साने गुरुजी हा शैक्षणिक क्षेत्रातील अतिशय मोठा पुरस्कार समजला जातो. साने गुरुजींनी आपल्या असणाऱ्या साहित्यामध्ये, ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी लेखन केलं, परंतु साने गुरुजींनी ज्ञानाची असणारी जी काही त्यांच्याकडं जो संग्रह होता त्या संग्रहामधून समाज प्रबोधन करताना किंवा अध्यापन करत असताना शिकवताना म्हटलेलं आहे, ज्ञानाची मागायची नसल भीक, ज्ञानाची मागायची नसल भीक तर मास्तर की शीख, अशा संदेशाने साने गुरुजींनी आपण असणाऱ्या देशामध्ये विनम्रतेने, सचोटीने, सहनशीलतेने, एकमेकाच्या सहकार्यानं राहावं अशा पद्धतीची शिकवण त्याने तमाम भारतीय वाशांना दिलेली आहे. मी साने गुरुजींच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो.
या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेलं व्यक्तिमत्व दत्तात्रय पांडुरंग आभाळे असतील, यांचं आपण जीवन जर बघितलं तर घरगुती सामाजिक वारसा आजोबांपासून, चुलत्यांपासून त्याने घेतलेला आहे आणि भविष्यात ही सामाजिक वारसा शिक्षक रूपाने तो पुढे चालवत राहील अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि आज मिळालेला त्याचा साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार त्याला प्रेरणा देईल हे आपल्याला या ठिकाणी आज जाणवलेलं आहे. आपल्यासोबत जोडले गेलेलं आहे विलासजी खानविलकर. काय सांगाल, आज आपण एक प्रमुख पाहुणे या ठिकाणी होतात, अनेकांना पुरस्कार देताना आपल्या हस्ते पुरस्कार दिले गेले, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
खरं सांगायचं तर साने गुरुजी हे नावच एवढं मोठं आहे की जगामध्ये जशी आपले भारत माता, महाराष्ट्राची, मुंबईची, सर्वांची माता म्हणजे साने गुरुजी आणि त्यांची आई, आणि त्यांचे संस्कार सर्व मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या मुलांवरती व्हावे अशी माझी सदिच्छा. आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांना हा संदेश घरोघरी जावा आणि प्रेमाने सर्वांनी हा एक सन्मान आपल्याला मिळाला आहे असं समजून जास्तीत जास्त जनतेबरोबर चांगल्या रीतीने वागावं, राज्यकर्त्याने वागावं आणि प्रेमाने सर्वांना वागवावं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आज मलाही हा सन्मान मिळालेला आहे, साने गुरुजी सन्मान. आणि भालचंद्र मुणगेकर हे मुंबईचे खास करून राजाबी टॉवरमध्ये बसायचे, नंतर मेंबर ऑफ पार्लमेंट झाले, त्यांच्या हस्ते आपल्याला मिळाला.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हा संदेश घेऊन अनेक पुरस्कार करते. आता मानव सेवा प्रामुख्याने पुढील कार्यकाळात करतील आणि जगाला मानवतेचा संदेश देतील, आपलं कार्य अनमोल करतील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Mumbai.
धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती असेल, सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान असेल, यांच्या वतीनं साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा व कस्तुरबा गांधी राष्ट्रसेवा पुरस्कार आज देण्यात आले. ग्रामीण भागातील असतील, शहरी भागातील असतील, सामाजिक विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या मान्यवरांना आज पुरस्कार देऊन साने गुरुजींचं कार्य आज या ठिकाणी प्रकर्षानं जनतेसमोर आणण्यात आलं. आपल्यासोबत आहेत पोलीस मित्र, काय सांगाल? आपण कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले, अनेकांचा सन्मान झाला, जे चांगले काम करणार आहे त्यांना भविष्यात अनेक प्रेरणा देण्याचं काम, चांगलं काम करण्याच्या दृष्टीने वाटचाल झाली. काय सांगाल आजच्या दिवसावर?
भारत देशाने जे महान संत, महान शास्त्रज्ञ या देशामध्ये जे निर्माण झाले, त्यांनी सर्वांनी एकच संदेश दिलेला आहे की जग हे शांततेच्या दिशेने चाललं पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, गौतम बुद्ध असतील, साने गुरुजी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, APJ Abdul Kalam साहेब असतील, या सर्वांनी एकच संदेश दिलेला आहे की जग हे शांततेच्या दिशेने चाललं पाहिजे आणि या जगातील सर्व धर्मातील सर्व समाजातील लोकांनी गुणागोविंदाने नाचलं पाहिजे, आनंदाने राहिलं पाहिजे आणि हेच आपलं जीवन आहे. साने गुरुजी यांनी आपल्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे की खरा तू एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, आणि खरंच आहे, यासारखं दुसरं काही नाही आहे. परिस्थिती माणसाची येत राहते, परिस्थिती जात राहते. अटल बिहारी वाजपेयींच्या भाषेत जर सांगायचं तर सरकारे येतील, सरकारे जातील, पार्टी आएगी पार्टी जाएगी, सरकार बनेगा सरकार बिगड़ेगा, लेकिन ये संविधान और ये देश टिकना मांगता है. हे अटल बिहारी वाजपेयींचं वाक्य होतं आणि त्याला अनुसरून आज या ठिकाणी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय बालचंद्र मुंगेकर सर यांच्या अध्यक्षतेखाली आज साने गुरुजी जयंतीचा कार्यक्रम पार पडला आणि तो एकदम गुण्यागोविंदात आनंदात पार पडला. पोलिसांचं काम हे संरक्षण करणं आहे, पण पोलीस दलातून मी रिटायर झाल्यानंतर सेवाभावी संस्थांशी जोडल्या गेलो आणि मला वेळोवेळी बोलण्याची संधी मिळाली. आजही मला सुरेश भोईर यांनी बोलण्याची संधी दिली आणि मी माझे विचार थोडक्यामध्ये तुमच्यासमोर मांडू शकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक मान्यवरांचा सामाजिक क्षेत्रात, पत्रकार क्षेत्रात, विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा आज सन्मान झाला. साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा व कस्तुरबा गांधी राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अनेक महिला भगिनींचा सन्मान करण्यात आला आणि त्यांच्या पाठीवरती एक मानवतेची थाप देऊन पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आपण एक सूरज नावामध्येच खूप काही आहे आणि उगवत्या सूरज प्रमाणेच आपण अनेक सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा चाचपणी करता आणि त्यांना एक सन्मानाची थाप देण्याचं काम वेळोवेळी करत आलात.
जादू आहे, जादू.
भविष्यात आपल्या माध्यमातून कशा प्रकारचं नियोजन राहील आणि असेच गुणवंत मान्यवरांचा कशा प्रकारचा सन्मान केला जाईल?
खरं म्हणजे आज आमचं भाग्य आहे की मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर आणि नियोजन आयोगाचे माजी सदस्य सरांनी या ठिकाणी शेवटपर्यंत उपस्थिती लावली, त्यांची प्रकृती ठीक नसताना. आणि सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती आमचे विजय केदासे, सोमनाथ गायकवाड, सामाजिक प्रतिष्ठान सुभाषराव गायकवाड आणि सर्व टीमने आमच्या मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केला. महाराष्ट्रातल्या 70 रत्नांना आम्ही या ठिकाणी गौरवलं. त्याच्यामध्ये विलास खानोलकर सर असतील, आमचे सगळे पुरस्कार विजेते असतील, यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. MD कॉलेजच्या सर्व टीमचं या सहकार्यांचं अभिनंदन करतो. स्थानिक आमदार अजय चौधरी आज येऊ शकले नाहीत, परंतु त्यांचंसुद्धा आपल्याला सहकार्य लाभलं, तर या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि वर्षभर आम्ही या 125 जयंतीनिमित्त कवी संमेलनं असतील, नाट्यशिबिरं असतील, प्रबोधन सहल असेल किंवा विविध प्रकारचे उपक्रम असतील, रुग्णांना मदत असेल, आरोग्य शिबिरं असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आम्हाला या उपक्रमात आपल्या सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. त्याचबरोबर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आम्ही जून महिन्यामध्ये एक कार्यक्रम करणार बाबू गेनू स्मारक समिती आणि दैनिक मुंबई मित्र आमचे मित्र अभिजित राणे यांच्या माध्यमातून करणार आहोत. महाराष्ट्र गौरव पुरस्काराचं त्यासुद्धा साठी सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि साने गुरुजींना अभिवादन करतो. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.
अनेक ग्रामीण भागातील असतील, शहरी भागातील असतील, सिनेसृष्टीतील अभिनेत्री असतील, राजकीय क्षेत्रातील मान्यवर असतील, यांची चाचपणी, त्यांचं जनसंपर्क हे आपल्या माध्यमातून होतं, हे कसं शक्य होतं आणि आपली एक सहनशीलता ही कशा प्रकारे आपण जोपासता?
ही एक वेगळीच कला आहे, माणसं जोडण्याची कला जी साने गुरुजींकडनंच येते की माणसं चाचपणं. आजकाल एक माणूस आपल्याला मिळत नाही, परंतु इतर गर्दी जमा होते, हेच आमचं यश आहे. आणि हे यश सगळ्यांना जमत नाही, मी असं म्हणत नाही हे माझं मोठेपण, हे सगळ्यांच्या प्रेरणेने, सगळ्यांच्या सहभागाने होतं. आणि त्यासाठी चालना जी मिळते, तर प्रेरणा मिळते ती या महामानवांकडूनच मिळते की ही गती आपल्याला मिळते. आणि ही एवढी मोठी माणसं जेव्हा येतात तेव्हा आपलं काम रेकग्नाइज होतं, तेव्हा आपलं काम हे ऑफिशियली होतं की बाबा ह्या कामावर आपला शिक्कामोर्तब. ज्यावेळेला अशा प्रकारची व्यक्ती येते आणि आपल्याला रेकग्नाइज करते आणि त्या कार्यक्रमात शेवटपर्यंत थांबते, तर तिथं आपण आपलं यश सामावलेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून भविष्यात हे काम आम्ही सुरू ठेवू आणि सगळ्यांना सामावून घेऊ. धन्यवाद.
आज खरा तो एकची धर्म, मानवतेचा धर्म सगळेजण आज घेऊन जाणार आणि भविष्यात त्यांचं चालू असलेलं सध्याच्या कार्यापेक्षा जोमाने कामाला लागतील आणि समाजात एक मानवता प्रस्थापित होईल आणि भारत हा आदर्श भारत आपल्याला पाहायला मिळेल. असाच सहयोग भविष्यातही सुरेश भाऊंकडून आपल्याला त्यांच्या टीमच्या माध्यमातून पाहायला मिळेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, मुंबई.
धन्यवाद.